समस्त हिंदू समाजातर्फे एकोणीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान सोलापुरात होणाऱ्या छत्रपती श्री शिवाजी महाराज कथा कार्यालयाचं उद्घाटन थाटात करण्यात आलं.
समस्त हिंदू समाजातर्फे एकोणीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान सोलापुरात होणाऱ्या छत्रपती श्री शिवाजी महाराज कथा कार्यालयाचं उद्घाटन गुरुवारी सरस्वती चौकाजवळील पोलीस कल्याण केंद्र येथील ड्रीम पॅलेसमध्ये करण्यात आला. प्रारंभी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज चव्हाण, अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे, अच्युत महाराज मोकरे, विनोद महाराज सरवदे, भंते बोधीनाथ ताई महाराज पाटील, डॉक्टर शिवयोगी शास्त्री, शुभांगी बुवा, ज्ञानेश्वर महाराज वाघमारे, बळीराम जांभळे, रमेश सिंगजी, संतोष पुजारी यांच्या हस्ते करून कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांची छत्रपती श्री शिवाजी महाराज कथा ऐकण्याची संधी सोलापूरकरांना मिळणार आहे. अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी श्रीरामकथा, श्रीकृष्णकथा, भागवत कथेप्रमाणे छत्रपती श्री शिवाजी महाराजांची कथा सोलापुरात होत आहे. या कथेच्या श्रवणाचा लाभ सोलापूरकरांनी घ्यावा असं यावेळी सांगितलं.
परब्रह्म परमात्मा पांडुरंगाला वंदन करून छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून छत्रपती संभाजीराजे व राजमाता जिजाऊ साहेबांना वंदन करून आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व धर्माचार्य यांना विनम्र भावाने प्रणिपात करून ज्यांच्या अमृतवाणीतून इथे कथेचं आयोजन केलेलं आहे असे पूजनीय गोविंददेव गिरी महाराजांनाही वंदन करून.
या प्रसंगी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे सल्लागार समिती सदस्य राजगोपाल मिनियार, हेमंत पिंगळे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, दास शेळके, सुधा अळीमोरे, संगीता जाधव, रोहिणी तडवळकर, संपदा जोशी, ॲडव्होकेट नरसुबाई गदवालकर. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आकाश शिरते, संतोष स्वामी, संदीप जाधव, अंबादास गोरंटला, रणधीर स्वामी, विनोद केंजरला आदींनी परिश्रम घेतलं. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे सल्लागार समिती सदस्य सी ए राजगोपाल मिनियार यांनी प्रास्ताविक केलं. सागर आतनुरे यांनी सूत्रसंचालन तर महेश धाराशिवकर यांनी आभार मानले.
रामायण होतं, त्याप्रमाणेच छत्रपती शिवाजी महाराजांना एक कथेच्या माध्यमातून आपण सादर करावं अशी स्वामींची अनेक वर्षापासून त्यांनी बोलून दाखवण्याची इच्छा होती. आणि आपण सोलापूरकर अहोभाग्य आहोत की आपल्याला स्वामींची इच्छा पूर्ण करण्याचा मान तर मिळतच आहे, परंतु भारतात पहिल्यांदाच मराठीतून अशा प्रकारची कथा घेण्याचा मान आपल्याला मिळत आहे.
ಈಗ ಹೋಟೆಲ್ ಕಲ್ಯಾಣ ಕಡೆ ನೋಡಲ್ಲ.
अशा प्रकारची कथा हिंदीतून यापूर्वी पतंजली योगपीठमध्ये झालेली आहे, परंतु मराठीतून ही पहिलीच कथा आहे. तसं म्हटलं तर एकंदरीत दुसरी कथा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. स्वामीजी नेहमी म्हणत असतात की प्रभू श्री रामलल्ला किंवा राम रामचंद्रजी आणि भगवान श्रीकृष्ण या दोघांच्या गुणांचं जर एकत्रीकरण कुठे आपल्याला पाहायला मिळत असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये पाहायला मिळतं. आणि त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे, हे त्यांचं वैयक्तिक आणि हे मत आहे. त्यांनी सांगितलं की यासाठी मी काही करायला तयार आहे.